आज माझ्या भावाची हळद होती. त्या हळदीची खूप तयारी झाली होती. सर्वांनी आपापल्याप्रमाणे काम केलं होतं. भावानी पण सर्वांना खुश करण्यासाठी दारूची बाटल्या आणि खंबे पण आणले होते आणि सर्वांना देण्यास सुरुवात पण केली होती. पण त्यांनी मला काही सांगितलं नाही. अचानक दारू वाटण्याचा बेत त्यांनी आखला. हे माझ्या कानावर जेव्हा आले तेव्हा मी स्वतः माझ्या हाताजवळचे सर्व काम ठेवून मी धावत गेल सुटलो. बघतो तर काय, सर्व मुलं लाईनीमध्ये दारूचे खंबे आणि बाटल्या घेत होते. मी पण गेलो आणि लाईनीत उभा राहिलो. माझा पण नंबर आता आला होता. बघूया किती क कशा प्रकारे आणि किती खंबे देतोय मला माझा भाव. शेवटी माझा नंबर आला आणि मी एक खंबाची बॉटल भावाकडून घेतली. हा, मस्त मजा आली. चला, कोण कोण येत आहे हळदीला भावाच्या, या.